राहुड घाटात सहा ते सात वाहनांच्या विचित्र अपघातात महिला ठार झाली आहे, तर सतरा जण जखमी झालेत. तर नाशिकमधील राहुड घाटात शुक्रवारी रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास सात ते आठ वाहनांमध्ये झालेल्या विचित्र भीषण अपघातात एक महिला ठार झाली आहे, तर यात सतरा जण जखमी झालेत. त्यातील पाच गंभीर जखमींना नाशिक येथे हलवण्यात आलंय. तर अपघातानंतर राहुड घाटात वाहतूक ठप्प होऊन वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. चांदवड तालुक्यातील राहुड घाटात मुंबई आग्रा महामार्गावर शुक्रवारी रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास कंटेनर, दोन ट्रक आणि दोन ते तीन कार अशा एकूण सहा ते सात वाहने एकमेकांवर आदळून अपघात झालाय. या अपघातात उषा मोहन देवरे या महिलेचा मृत्यू झालाय, तर अभिमान त्र्यंबक देवरे, मीराबाई महादू पवार, सार्थक योगेश पाटील, शीतल सूरज चव्हाण, रोशनी बापू महाले, ज्योत्स्ना तेजल महाले, त्याचबरोबर बापू मानसिंग महाले, जिजाबाई भिला देवरे हे गंभीर जखमी झालेत. तर तेजस बापू महाले, तन्वीर आणि शेख, त्याचबरोबर आफरीन तन्वीर शेख, सोनाली योगेश पाटील, बळीराम त्र्यंबक देवरे, तन्वीर शेख आणि रोमेहा तन्वीर शेख, आरवा तन्वीर शेख, रेणुका योगेश पाटील हे जखमी झालेत. अपघाताची माहिती मिळताच चांदवड टोल नाक्यावरील अपघात विभागाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन मदत कार्य सुरू केलं. जखमींना तातडीनं रुग्णवाहिकेतून चांदवड उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आलं असून तिथे प्राथमिक उपचार करून गंभीर जखमींना नाशिक येथे पाठवण्यात आले. अपघातानंतर चांदवड उपजिल्हा रुग्णालयात नातलगांची एकच गर्दी पाहायला मिळाली. नवी मुंबईतील तुर्भे डम्पिंग ग्राउंडला भीषण आग लागली असून परिसरात एकच खळबळ माजली आहे. तर नवी मुंबईतील तुर्भे डम्पिंग ग्राउंडला पुन्हा एकदा आग लागली आहे. मागील आठवड्यात सुद्धा इथे आग लागली होती. तर सध्या आगीची तीव्रता ही मोठी असल्यामुळे आजूबाजूच्या परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या असून आग विझवण्यात शर्थीचे प्रयत्न त्यांनी केले. राज ठाकरे यांचे सर्वांशीच चांगले संबंध आहेत, त्यामुळे राजकीय भेटी होत राहतात, अशी प्रतिक्रिया चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. तर राज ठाकरे यांचे सर्वांशी चांगले संबंध आहेत, ते सर्वांचेच चांगले मित्र आहेत, त्यामुळे अशा कितीतरी भेटी होत असतात. तर अण्णा हजारे यांनी जी मागणी केली आहे त्याबद्दल आपलं सरकार ऐकून घेतील आणि त्यावर निर्णय करतील, असंही त्यांनी यावेळी म्हटलंय.
मी आज अमरावती जिल्हा आणि यवतमाळ जिल्ह्याच्या प्रवासामध्ये आहे आणि खास करून माननीय अमितभाई हे महाराष्ट्रात शासकीय कार्यक्रमानिमित्त आणि महत्त्वाचा जो कार्यक्रम आहे या राज्यामध्ये माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी आणि आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांच्या पुढाकाराने वीस लक्ष घरं मंजूर झाले आहेत. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे आणि महाराष्ट्राचा ग्रामविकास विभाग आज महाराष्ट्राच्या सर्व ग्रामपंचायतीमध्ये वीस लक्ष घराचं आवंटन होणार आहे माननीय अमितभाईच्या हस्ते. माननीय अमितभाई यांनी याकरता विशेष पुढाकार घेतला आहे आणि आज महाराष्ट्रातला ऐतिहासिक वीस लक्ष घराचं वाटप एकाच दिवशी होणे हा ऐतिहासिक दिवस आजचा आहे. सर्व ग्रामपंचायतमध्ये आज लाभार्थ्यांना चेक वाटप होणार आहे. अठ्ठावीस हजार ग्रामपंचायतमध्ये आज कार्यक्रम आहे आणि अमितभाईच्या हस्ते आज महाराष्ट्रामध्ये हा ऐतिहासिक कार्यक्रम होत आहे. आम्ही त्या त्या जिल्ह्याचे पालकमंत्री त्या त्या जिल्ह्यामध्ये ग्रामपंचायतमध्ये असणार आहोत आणि सर्व आमचे आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी या कार्यक्रमाला हजर असणार आहे. राहिला प्रश्न पालकमंत्र्याचा, तो प्रश्न माननीय देवेंद्रजी, एकनाथजी आणि अजितदादा मिळून सोडवणार आहे. माननीय अमितभाईचा दौरा हा शासकीय दौरा आहे आणि यातनं महाराष्ट्राला आज वीस लक्ष घरं मिळत आहेत.
काही दिवसाआधी म- आज उदय सावंत सुद्धा राज ठाकरेची भेट घेत आहे. आगामी निवडणुकीच्या संदर्भाने आज दोन्ही पक्षाच्या नेत्यांच्या भेटी होत आहे सर?
अशा भेटी होतच राहतात, कारण राजसाहेबाचे सर्वांचे संबंध आहे, माझेही खूप त्या ठिकाणी मैत्रीपूर्ण संबंध आहे. त्यामुळं राजसाहेबाशी कोणी भेटलं यावर काही त्याच्यात वेगळं काही बोलायची गरज नाही. राजसाहेब हे सर्वांचेच मित्र आहेत, त्यामुळे त्यांना भेटत राहतात.
सर, अण्णा हजारे पुन्हा आक्रमक झालेले आहेत. कोकाटे असतील मंत्री किंवा मग धनंजय मुंडेंचा राजीनामा देण्याची त्यांनी आता मागणी केली आहे अण्णा हजारेंनी.
कोणी? माननीय अण्णा हजारे साहेब यांनी जी मागणी केली आहे त्याबद्दल आपलं सरकार जे आहे, माननीय देवेंद्रजी किंवा जे त्यांचं काही म्हणणं आहे ते ऐकून घेतील आणि निर्णय करतील.
सर, अनेकदा चर्चा येते की महायुतीमध्ये एकनाथ शिंदे नाराज आहे, परंतु काल नागपुरात असताना त्यांनी असं वक्तव्य केलं की एकनाथ शिंदेंना हलक्यात घेऊ नका आणि पुढे जाऊन असंही ते म्हणाले की एकनाथ शिंदे आणि फडणवीसांचा फेविकॉलसारखा मजबूत जोड आहे, तुटेंगा नाही.
एकनाथ शिंदेजी हे अत्यंत प्रगल्भ आणि महाराष्ट्रामधल्या युतीमधल्या महत्त्वाचे घटक आहेत. मुख्यमंत्री म्हणून त्यांनी प्रचंड चांगलं काम महाराष्ट्रात केलं आहे आणि आताही उपमुख्यमंत्री म्हणून आणि महत्त्वाचे मंत्रालय त्यांच्याकडे आहे. एकनाथ शिंदे हे महायुतीला मजबूत करण्याकरता काम करतात, त्यामुळे त्यांचा विधानाचा अर्थ वेगळा काढू नये. खरं तर विरोधकाला नामोहरम करण्याचं काम एकनाथ शिंदेजी नेहमी केलं आहे. हिंदुत्वाच्या विचाराचा वसा घेतलेलं काम एकनाथ शिंदे करतात आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराची शिवसेना पुढं नेण्याचं काम एकनाथ शिंदेजी करत आहे. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये भाजप सेना युती अधिक मजबूत झाली आहे. आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, एकनाथ शिंदेजी ही आमची भाजप सेना युती जी आहे हे पुढच्या काळात अजून मजबूत होईल. आणि आता तर अजित पवार जी आमच्यासोबत आहे, त्यामुळं एक चांगलं महायुती आमच्यासोबत आहे, प्रचंड बहुमत आहे. आत्ता हे राजकारण नको आहे. लोकांना जे आम्ही निवडणुकीच्या काळात संकल्प दिला होता की आम्ही सत्तेमध्ये आल्यावर महाराष्ट्राच्या जनतेकरता हा अजेंडा रा पूर्ण करू, म्हणजे जो काही आम्ही जाहीरनामा, संकल्पनामा, विकासनामा दिला होता जनतेला, त्यावर काम करण्याची आज खरी गरज आहे. दिवसभर राजकारण, यांनी हे म्हटलं, त्यांनी ते म्हटलं, तो इथं गेला, तो तिकडे गेला, याच्यापेक्षा आमच्या पूर्ण अजेंडा आहे माननीय देवेंद्र फडणवीस सरकार, आमचं सरकार, आमचं सरकार पारदर्शी चालवणे, गतिमान सरकार चालवणे, जनतेला दिलेले आश्वासनं पूर्ण करणे, याकरता आमचा कल आहे. आता आम्हाला फार राजकारणात पडायचं नाही आहे आणि पार्टीबाईच्या राजकारणातही पडायचं नाही आहे, गटबाईच्या राजकारणातही पडायचं नाही आहे. आम्हाला समाजाच्या शेवटच्या माणसासाठी काम करायचं आहे. हा महाराष्ट्र विकसित महाराष्ट्र व्हावा याकरता काम करायचं आहे.
सर, एक कोटी एक
मंत्री नितेश राणे की आता अ, म- विधानसभेच्या निवडणुका संपलेल्या, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता येणार आहे. गावागावांमध्ये फक्त आता भाजप दिसणार आहे आणि जो भाजप सोबत राहील त्यांनाच निधी मिळेल असं त्यांचं वक्तव्य आहे.
साहजिक अशी भावना असते की भारतीय जनता पार्टी हे आमच्या गावातलं जे युनिट आहे हे मजबूत झालं पाहिजे. प्रत्येक पक्षाची भावना असते, आमच्याही पक्षाची भावना आहे. पण शेवटी निवडणुकीमध्ये महायुतीचा जेव्हा विचार होईल तेव्हा महायुतीचा विचार होईल, पण आपापले पक्ष हा मजबूत करण्याचं काम आपण करत राहतो.
सुरेश धसांनी
आम्ही करतो आहे, एकनाथजी करताय, अजितदादाही करताय. त्यामुळे आपापला पक्ष मजबूत केला पाहिजे. जिथे इथं स्पेस आहे तिथं आपला पक्ष वाढवला पाहिजे. त्यातनं शेवटी काय होणार आहे, महायुतीच मजबूत होणार आहे.
भाजप सोबत राहणाऱ्या लोकांनाच फक्त निधी दिला जाईल असं बोलतायत.
नाही, असं नाही आहे. आम्ही माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी सभागृहात सांगितलं की सर्वच पक्षांसोबत घेऊन पुढे जायचं आहे.
अमोलला विचार.
सुरेश धस देशमुख कुटुंबासोबत
सुरेश धस आज अं, संतोष देशमुख कुटुंबाची.
नाही, ते ठीक आहे, भेटी घेतला भेटी घेतल्या पाहिजे, त्याला काहीच प्रॉब्लेम नाही.
मग या.
दीपक केसरकर यांनी आंगणेवाडी येथील भराडी मातेचं दर्शन घेतलंय. तर राज्याचे माजी शालेय शिक्षण मंत्री तथा आमदार दीपक केसरकर यांनी आज श्रीदेवी आंगणेवाडी येथील भराडी मातेच्या चरणी ते लीन झाले होते. तर महाराष्ट्रातील शेतकरी दीन दुबळे यांना देवीचा आशीर्वाद मिळावा असा आशीर्वाद त्यांनी मागितलाय. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे येण्याची शक्यता असून अतिशय मंगलमय वातावरणात भराडी मातेचे आशीर्वाद आपल्याला मिळतील असंही त्यांनी यावेळी म्हटलंय.
ही भराडी देवीच्या दर्शनासाठी जमते आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आणि विशेषतः मुंबई, ठाणे आणि या संपूर्ण कोकण परिसरातून असंख्य भाविक हे भराडी मातेच्या दर्शनाला येत असतात. आंगणे कुटुंबियांकडून अतिशय चांगली व्यवस्था ही सर्व भाविकांची केली जाते. आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, जिल्हाधिकारी असतील, संपूर्ण यंत्रणा ही यात्रा यशस्वी व्हावी याच्यासाठी दिवस रात्र काम करत असतात. आणि सर्व जे आंगणे कुटुंबीय आहेत आणि सर्व स्वयंसेवक हे स्वतः काळजी घेतात की प्रत्येकाला दर्शन होईल आणि अतिशय चांगल्या मंगलमय वातावरणामध्ये भराडी देवीचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात.
भैया, पण आता दर्शन घेतलं, काय देवीकडे सगळं?
आपल्या जिल्ह्यात आणि महाराष्ट्रातली सर्वजण सुखी व्हावं, त्याच्यामध्ये विशेषतः शेतकरी आहेत, महिला आहेत, युवक आहेत. भराडी देवीच्या कृपेने समृद्धी या जिल्ह्यामध्ये यावी. खरं तर आजच मी काजूचे जे आमचे शेतकरी असतात यांच्यासाठी म्हणून ब्राझीलला जातोय. मी या निमित्ताने जर तिथली तंत्रज्ञान जर इथं येऊ शकलं तर आमच्याकडे सर्वात जास्त लागवड काजूची आहे, त्या शेतकऱ्यांना न्याय मिळू शकेल. आणि माझी खात्री आहे की माझा जाण्याचा दिवस आणि भराडी मातेच्या उत्सवाचा दिवस एकच असल्यामुळे निश्चितपणे चांगली बातमी घेऊन तिथून मी येईन याची मला खात्री वाटते. येण्याची शक्यता आहे, परंतु अजून नेमकी वेळ आम्हाला कळलेली नाही. कळली की आम्ही आपल्याला कळवू, परंतु मी नेमका दौऱ्यावर जात असल्यामुळे मला आता निघायला लागेल. तर जाण्यापूर्वी मी राणे साहेबांशी सुद्धा चर्चा करून जाणार आहे, ते आमचे खासदार आहेत, पालकमंत्र्यांशी चर्चा करून जाणार आहे आणि देवीचे आशीर्वाद झाले मिळालेले आहेत, त्याच्यामुळे चांगली अशी बातमी घेऊन मी निश्चितपणे पुण्याला येईन.
राज ठाकरे आणि उदय सामंत यांची सदिच्छा भेट झाली, ही राजकीय भेट नव्हती असं स्पष्टीकरण संदीप देशपांडे यांनी दिलंय.
नाही, आपल्याला माहित असेल तर साहेब त्या साहित्य संमेलनाच्या इथे पुण्याला गेलेले, तर त्याचे धन्यवाद द्यायला ते आले होते. आणि ही काही राजकीय भेट नव्हती, एक सदिच्छा भेट होती. सदिच्छा भेटा गप्पा होतात, त्याप्रमाणे गप्पा झाल्या.
एकामागून एक सत्ताधारी नेते अ, येत आहेत राजसाहेबांना भेटायला. अ, मध्यंतरी देवेंद्र फडणवीस आले होते, आज अ, मुख्यमंत्री उदय सामंत आलेले आहेत. काय म्हणायचं, आता काही महिन्यातच अ, पालिका निवडणुका देखील आहेत, त्या पार्श्वभूमीवर भेटींचं सत्र वाढलं.
नाही, मला तर वाटतं प्रत्येक गोष्ट काय आपण राजकारणाच्याच चष्म्यातनं बघितली पाहिजे अशातला काही भाग नाहीये. काही गोष्टी या राजकारणाच्या पलीकडे सुद्धा असतात. एक सदिच्छा भेट होती आणि महाराष्ट्रामधली परंपरा आहे आपली, आपण एकमेकांच्या घरी जातो, काही वावगं नाहीये. कदाचित संजय राऊतांना आवडणार नाही, पण शेवट ती महाराष्ट्राची परंपरा आहे, राऊत विसरले असतील.
उदय सामंत बोलताना असं देखील म्हटले की रस्त्यांची जी कामं होत आहेत आणि जे पॅचवर्क जे होतं त्याविषयी देखील चर्चा राजसाहेबांसोबत झाली. नक्की काय त्याबद्दल चर्चा झाली होती?
नाही, आता ठिकठिकाणी जे रस्ते ज्या पद्धतीने खोदलेले आहेत, मला असं वाटतं की त्याच्यामुळे एक त्रास सुद्धा होतोय लोकांना. सर्वात ओझरचा उल्लेख झाला.
सर, नाशिक काल राजसाहेबांनी भेट घेतली होती, त्यामध्ये तुम्ही देखील होतात आणि जो वायरचा केबलचा विषय आहे तो थोडासा सविस्तर बोला.
तर मुळात तो विषय असा आहे की आपण जर बघितलं तर टोटल बेचाळीस युटिलिटी या महानगरपालिकेच्या जमिनीखालनं जात असतात. त्यातल्या दोन युटिलिटी आपण सोडून देऊ, जे एम टी एन एलच्या आहेत आणि बी एस टीच्या आहेत, पण बाकी या सगळ्या प्रायव्हेट एंटिटी आहेत यांच्या युटिलिटी जातात आणि ते करोडो रुपये त्या युटिलिटीच्या माध्यमातून कमवत असतात. मग जर करोडो रुपये ते कमवत आहेत, मग त्याचं शेअर महानगरपालिकेला का मिळू नये, हा महत्वाचा प्रश्न आहे. जर तो मिळाला तर आठ ते दहा हजार कोटीचं उत्पन्न ते महानगरपालिकेला मिळू शकतं आणि मग जर जर एवढं उत्पन्न महानगरपालिकेला मिळणार असेल तर आपण त्याच्यावर पाणी का सोडतोय हा आमचा प्रश्न आहे.
संदीप, अजून एक मुद्दा आहे, क्रीडा टाटा क्रीडाची जागा आहे गिरगावातली, शंभर रुपये स्क्वेअर फूट अति नाममात्र दरामध्ये खक्कर केटरर्सला देण्यात आली आहे. खरं तर या जागेची किंमत जर बघितली,
महानगरपालिकेच्या बऱ्याचशा जागा द्यायचा घाट सध्या चालू आहे. मला असं वाटतं ह्याच्यामध्ये मार्केट पण भाड्याने देण्याच्या संदर्भातलं ते चालू आहे. तर या सगळ्या गोष्टी या लोकांना नुकसान देणाऱ्या आहेत, त्याच्याबद्दल महानगरपालिकेने निश्चितपणे विचार केला पाहिजे.
एक भारत पाकिस्तान उद्या मॅच आहे, काय संदीप देशपांडेंचा उद्याचा प्लॅन काय?
मॅच बघणार ना.
वाळूच्या वजनाने अंगावर शेड कोसळून झोपेत असलेले पाच कामगार हे जागीच ठार झाल्याची धक्कादायक घटना जालनामधून समोर आली आहे. तर टिप्पर चालकाने पुलाचं काम करून झोपलेल्या मजुरांच्या लोखंडी शेडवर टिप्परमधील वाळू टाकली आहे. या वाळूच्या वजनाने टीन पत्र्याचे शेड हे अंगावर कोसळून पाच कामगारांचा झोपेतच असताना मृत्यू झालाय. जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यातल्या पासोडी चांडोळी रोडवर मध्यरात्री उशिरा ही घटना घडली आहे. आज भल्या पहाटे कामगार तात्पुरता निवारा करून राहत असलेले शेड आढळून न आल्यानं ही घटना उघडकीस आली आहे. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर पासोडी गावच्या ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेऊन कामगारांना दबलेल्या वाळूतून बाहेर काढलंय. या घटनेमुळे परिसरातून हळहळ व्यक्त केली जाते. पंडित राघवजी प्रदीपजी मिश्रा यांचे शहरांमध्ये महाशिव पुराण कथेचं आयोजन करण्यात आलं होतं. तर छत्रपती संभाजीनगर शहरातील मयूर पार्क परिसरामध्ये असलेल्या वडाच्या झाडाजवळ पाच एकरमध्ये शिवपुराण कथेचं आयोजन करण्यात आलं. त्याचे काल स्तंभपूजन कार्यक्रम रामगिरी महाराज यांच्या हस्ते झालाय. माजी उपमहापौर विजय औताडे यांनी छत्रपती संभाजीनगर शहरातील मयूर पार्क परिसरामध्ये सहा मार्च ते बारा मार्च पर्यंत होणाऱ्या शिवमहापुराण कथेचं आयोजन केलंय. या महापुराण कथेचे वाचक पंडित राघव प्रदीप मिश्रा हे असून यांची जोरदार तयारी सध्या सुरू आहे. शिवमहापुराण कथा श्रवण करण्याचा लाभ सर्व भाविक नागरिकांनी घ्यावा असं आवाहन सरला बेटचे महंत रामगिरी महाराज यांनी केलं.
विद्रोही साहित्य संमेलनासाठी मलिक अंबरी साहित्य नगरीच्या राज्याच्या कानाकोपऱ्यातून कार्यकर्ते, रसिक आणि श्रोते दाखल झालेत. एकोणीसव्या विद्रोही साहित्य संमेलनाचा एक भाग म्हणून शिवाजी अंडरग्राउंड भीमनगर मोहल्ला हे नाटक सर्वांसाठी विनामूल्य होतं. यासाठी रसिकांची मोठी गर्दी या ठिकाणी पाहायला मिळाली. तर दिल्लीचे मराठी साहित्य संमेलन हे भाजप सरकारचे आश्रित असल्याचा आरोप विद्रोही संस्कृती चळवळीच्या राज्याध्यक्षा प्राध्यापिका प्रतिमा परदेशी यांनी केला. तर आधी राजकीय बनलेल्या या संमेलनाचे आता राज्य शासकीय आणि पक्षीय समिती रूपांतर झालंय. तर विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या वतीने एकोणीसशे नव्याण्णव पासून अखिल भारतीय ब्राह्मणी भांडवली पुरुष सत्ताक मराठी साहित्य संमेलनाच्या विरोधात विद्रोही मराठी साहित्य संमेलनाने आयोजित करण्यात येतात. ते नाशिक, उदगीर, वर्धा आणि अमळनेर या ठिकाणी तर कोट्यवधीचा खर्च करूनही मंडपातील रिकाम्या खुर्च्यांमुळे खजील झालेले मराठी साहित्य संमेलन आता दिनेश्वरांच्या आश्रयाला गेले आहे. विद्रोही साहित्य संमेलन मात्र मराठी मातीत पायाभूत विषमतावादी शोषक सांस्कृतिक विरोधात फुले शाहू आंबेडकरी भूमिका घेऊन खंबीरपणे लढत आहे, असेही परदेशी यांनी यावेळी म्हटलंय.